नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज काय आणलं विकायला?
हे बोकडे आणले होते.
आपलं नाव, नंबर सांगा.
आम्ही घोडेगावचे आहेत. माझं नाव सत्यम गाडवे, हा माझा भाऊ संकेत गाडवे. नंबर आहे 9637887245 आणि याचा नंबर आहे 7057194155. गाव घोडेगाव, भीमाशंकर.
किती वर्ष झाले व्यापारात?
आमच्या दोघांना 5-6 वर्ष झाले व्यापार करतोय. हा वडिलोपार्जित व्यापार आहे आमचा. गेले 5-6 पिढ्या झाल्या आमच्या हा व्यापार, हाच व्यापार करतात.
किती आहेत बोकडं आपल्याकडे?
हे 8-9 बोकड आहेत. मग बाकीचे पण होते, बाकीचे विकून झाले. हे पण दिलेले आहेत, पण अजून टाकायचे राहिलेले आहेत गाडीमध्ये.
किती म्हणता प्राईस?
हे 9,000 रुपयांनी दिलेत सगळे.
आपल्या युट्यूब चॅनलवर दिसेल तुमचा व्हिडिओ. कोण आले तर सबस्क्राईब करा.
हो हो, नक्की नक्की.
चालेल, thank you.
Okay.